शंभर टक्के शिक्षक भरतीसाठी सुद्धा आहे ना. राज्यानं आणि देशाने एनईपी धोरणाचं तत्व स्वीकारले ना, पॅरा कमांडो टीचर नाकारलेत ना. शिक्षकांना शाप असणार शिक्षण सेवक तटपुंजी असं मानधन दिलं जाते सोळा हजार, ते सुद्धा रद्द करा म्हणले ना. तुम्हाला जर दोन हजार वीस ला नेमलेलं एनईपी धोरण अजून इम्प्लिमेंटेशन करता येत नसेल आणि निवडणुकीचा निकाल सकाळी लागणारा एकवीस तारखेला ढकलता येत असेल, तुमच्या बापाच्या घरची आहे का रे निवडणूक आयोग? हा? म्हणजे तुम्ही सीबीआय, ईडी, निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय सगळंच खरेदी केलंय. आणि काय काय विकलंय रे? शिक्षण विकले. अजून काय विकले? अजून काय विकले? खूप मोठ्या अशा रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे, रोजगाराची हब असणारे उद्योगधंदे विकले. अजून काय विकले? कंपन्या महाराष्ट्रातल्या गुजरातमध्ये नेल्या. अजून काय काय नेलं? रेल्वेचं खाजगीकरण केलं. अजून काय काय केलं? शिक्षणाचं खाजगीकरण केलं आणि भावी शिक्षकांना रस्त्यावर उतरवलं. तर या सगळ्या गोष्टी अंतकरणातून बोलतोय मी तुम्हाला. चांगले मार्क्स पडलेत मला, मी परीक्षा दिली, मी तेरा वेळा टीईटी आणि सीटीटी पास आहे. किती वेळा? आणि हे सर्वोच्च न्यायालय सुद्धा म्हणते, जे शिक्षक चार वर्षाला.